washim जिल्ह्यातील अकोला हैदराबाद महामार्गावर पहाटे एक धक्कादायक घटना घडली आहे. washim ते मालेगाव दरम्यान सावरगाव जवळ अज्ञात वाहनाने दिलेल्या जबर धडकेत एका बिबट्याचा मृत्यू झाला आहे. सावरगाव शिवारात नर मादी अशा दोन बिबट्यांची जोडी वावरत असल्याची माहिती होती. त्यापैकी एका बिबट्याचा मृत्यू झाल्यानं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या घटनेची माहिती मिळताच वनविभागाची टीम तात्काळ घटनास्थळी दाखल झाली असून पंचनामा प्रक्रिया सुरू आहे. मृत बिबट्याला पाहण्याकरिता महामार्गावरील प्रवाशांसह स्थानिक नागरिकांची प्रचंड गर्दी होत आहे. पहाटे 2 ते 3 वाजता दरम्यान अकोला हैदराबाद मार्गावर सावरगावाजवळ एक दुर्दैवी अपघात घडलाय. महाराष्ट्रातील वन्यजीव संवर्धनासाठी महत्त्वाचा मानला जाणारा बिबट्या अज्ञात वाहनाच्या धडकेत ठार झाला आहे. सावरगाव बर्डे परिसरात नर आणि मादी अशा दोन बिबट्यांची जोडी काही दिवसांपासून वावरत असल्याचे स्थानिकांनी पाहिले होते. मात्र या दोनपैकी एका बिबट्याला आज वाहनाची धडक बसल्याने मृत्यू झालाय. सकाळी वन विभागाला माहिती मिळताच रेंजर, वनरक्षक आणि बचाव पथक घटनास्थळी दाखल झालेत. त्यांनी मृत बिबट्याचा पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतलाय. अपघाताचा अचूक वेळ आणि धडक देणारे वाहन कोणते हे अद्यापही स्पष्ट नाही. महामार्गावरून जाणाऱ्या वेगवान वाहनामुळे हा अपघात झाला असण्याची शक्यता वनविभाग व्यक्त करीत आहेत. या घटनेची माहिती पसरताच परिसरातील ग्रामस्थ, प्रवासी आणि युवक मोठ्या प्रमाणावर घटनास्थळी जमा झालेत. सावरगाव परिसरात दुसरा बिबट्या अजूनही वावरत असल्याने गावात भीतीचं वातावरण आहे. वनविभागाने नागरिकांना सावधानतेचा इशारा देत अनावश्यक गर्दी टाळण्याचे आवाहन केले आहे.